आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये गजलक्ष्मी म्हणजेच गजांतलक्ष्मी विषयी जाणून घेणार आहोत. आपल्या घरात संपत्ती असावी आणि ती स्थिर राहून वाढ होत राहावी अशी सर्वांचीच इच्छा असते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये गजलक्ष्मी कशी असावी, गजलक्ष्मी कोठे ठेवावी, गजलक्ष्मी कोणत्या दिशेला ठेवावी आणि गजलक्ष्मी आपल्या घरात ठेवण्याचे काय काय फायदे आहेत या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात पहिले बघूयात घरात ठेवण्यासाठी किंवा देवघरात ठेवण्यासाठी गजलक्ष्मी ही कशी असावी. गजलक्ष्मी म्हणजे हत्तीची एक जोडी जी की चांदीची, पितळेची किंवा पंचधातूची असावी. मूर्ती ही भरीव असावी, तिला आतमधून होल नसावे किंवा पोकळ नसावी. मूर्ती घेताना हत्तीची सोंड ही वरच्या दिशेने असावी, कारण वरती सोंड असलेली गजलक्ष्मी ही भाग्य आणि यशाचे प्रतीक मानले जाते. गजलक्ष्मी आपल्या घरातल्यांना व आपल्यांना भरभरून आशीर्वाद देते. यामुळे वरती सोंड असलेला हत्ती घरात व देवघरात ठेवलेला खूप चांगला मानला जातो. तसेच हत्ती हा स्थिर न घेता चालत्या अवस्थेतला म्हणजेच चालणारा हत्ती घ्यावा व त्या हत्तीचा उजवा पाय हा समोर असला पाहिजे, कारण उजवा पाय म्हणजे प्रगतीचे लक्षण. अशा अवस्थेतला हत्ती म्हणजेच गजलक्ष्मी आपल्याला घ्यायची आहेत. देवघरामध्ये पूजण्यासाठी चांदी किंवा पितळच आदर्श आणि शुभ मानले जाते. त्याचबरोबर देवघरामध्ये गजलक्ष्मीची साईज किंवा आकार केवढा असला पाहिजे याला कुठलंही असं माप नाहीये. तुम्ही तुमच्या देवघराच्या साईजनुसार गजलक्ष्मी घेऊ शकता. जर तुमचे देवघर छोट्या साईजचे असेल तर तुम्ही गजलक्ष्मी छोटे घ्या आणि जर तुमचे देवघर मोठ्या आकाराचे असेल तर तुम्ही गजलक्ष्मी ह्या मोठ्या आकाराच्या बघून घ्या. गजलक्ष्मी हे लक्ष्मीचे स्वरूप आहे, त्यामुळे आपण गजलक्ष्मींना किंवा हत्तींना हळदी कुंकू देखील वाहू शकतो. हत्ती हे भरभराटीचे प्रतीक मानलं जातं, त्याचबरोबर सदनता आणि मांगल्याचे प्रतीकसुद्धा मानले जाते. त्यामुळे घरामध्ये गजलक्ष्मीची स्थापना केल्यामुळे घरात धन आणि समृद्धीची भरभराटी होते. तसेच मूर्ती ही सर्व शुभचिन्हांनी परिपूर्ण असावी. आता बघूयात गजलक्ष्मी कोठे ठेवावी. तर गजलक्ष्मी ही आपण देवघरात किंवा घरातील मुख्य दरवाजासमोरही ठेवू शकतो. गजलक्ष्मी हे देवघरात ठेवताना गजलक्ष्मीची पाठ ही देवांकडे व तोंड हे समोरच्या दिशेने ठेवावे. आता आपण गजलक्ष्मीची स्थापना कशी करायची, त्याचा अभिषेक कसा करायचा हे पाहणार आहोत.
आता आपण बघूयात गजलक्ष्मी ही कोणत्या दिशेला ठेवावी. तर गजलक्ष्मीची मूर्ती ही घरातील ईशान्य कोपऱ्याला असावी. तर गजलक्ष्मीचे मुख हे उत्तरेकडे असायला हवे. आपण बघूयात घरात गजलक्ष्मी ठेवल्याचे काय फायदे आहेत. ज्या घरात गजलक्ष्मीची स्थापना केली जाते त्या घरात संपत्ती कायम टिकून राहते व त्यात उत्तरोत्तर वाढ होते व तसेच घरात सकारात्मकताही राहते. हत्ती हा चालणाऱ्या स्थितीतच घ्या, स्थिर हत्ती घेऊ नका. आता हा हत्ती आहे, हा खूप अवाढव्य प्राणी आहे आणि खूप मोठा आहे. त्यामुळे गजलक्ष्मी देवघरात ठेवल्यामुळे हत्तीसारखं बलवान मन आपलं होतं. कुठल्याही प्रकारचं संकट, कसलंही अगदी कितीही मोठं संकट आपल्यावर किंवा आपल्या घरावर आलं तर त्या संकटातून बाहेर निघण्याची ताकद ही आपल्याला गजलक्ष्मी देते. त्यामुळे देवघरामध्ये आपल्याला गजलक्ष्मीची स्थापना करायची आहे. आपल्याला देवघरामध्ये दोनच हत्ती ठेवायचेत, एक हत्ती ठेवायचा नाही आहे. बाहेरून येणारा कोणताही व्यक्ती असेल, त्याच्यासोबत येणारी किती पण नकारात्मकता असेल त्याचा परिणाम आपल्यावर होत नाही किंवा वाईट नजर ही आपल्याला लागत नाही. गजलक्ष्मी हे लक्ष्मीचे वाहन आहे. त्यामुळे मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता आणि गजलक्ष्मीची स्थापना कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी करायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे शुक्रवारी गजलक्ष्मीची स्थापना करून घेत आहे. तुमच्याकडे जर सत्यनारायण पूजा असेल, गणपती बसले असतील किंवा धनत्रयोदशीची पूजा मांडली असेल किंवा मार्गशीर्ष महिन्याची पूजा मांडल्यावर किंवा तुम्ही देवीचं कुठल्याही प्रकारचं व्रत करत असाल तर त्या पूजेमध्ये तुम्ही हे गजलक्ष्मी नक्की ठेवत जा. घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे.
आपण प्रत्येक पूजेमध्ये लक्ष्मी मातेला किती महत्त्वाचं स्थान देत असतो आणि लक्ष्मी माता म्हणजे फक्त पैसाच असं नाही, आपलं आरोग्यही सुद्धा एक लक्ष्मी आहे. आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी आणि घरामध्ये आर्थिक जी परिस्थिती आहे ती बळकट राहण्यासाठी हे गजलक्ष्मी आहेत, यांची स्थापना करायची आहे. वास्तुशास्त्रानुसार हत्ती हे शक्ती, स्थैर्य आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक मानले जाते. ज्या घरात हत्तीची मूर्ती असते त्या घरावर श्री गणेशाची कृपा सदैव असते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.